नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. JSM विद्यालय अलिबाग येथे वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने विविध क्रीडा स्पर्धेचं आयोजन शिरीष पाटील जिमखान्याच्या वतीने दिनांक 10 डिसेंबर 2024 ते 12 डिसेंबर 2024 रोजी करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये मैदानी football, volleyball, kho kho, kabaddi, badminton, carrom, chess, table tennis आणि क्रिकेट या खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. या वार्षिक क्रीडा स्पर्धांचे पारितोषिक वितरण दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी जनता शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट गौतम पाटील यांच्या शुभ हस्ते पार पडलं. या कार्यक्रमामध्ये इंडियन स्ट्रीट प्रीमियर लीगमध्ये फॅल्कन रायझर्स हैदराबाद या संघाकडून निवड झालेल्या JSM महाविद्यालयातील FYB.Com या वर्गातील शिकत असलेला आर्यन खारकर याचा विशेष गुणगौरव करण्यात आला आणि त्याचं माननीय अध्यक्षांच्या हस्ते शॉल, श्रीफळ आणि टेनिस क्रिकेट बॅट देऊन सत्कार करण्यात आला. या बक्षीस समारंभामध्ये वार्षिक क्रीडा स्पर्धेचं यश संपादन केलेल्या स्पर्धकांचे मेडल आणि ट्रॉफी देऊन अध्यक्षांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. राजेश बाष्टे, MUMBAI REPORTER news, Alibag. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.